नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत. जर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोजच्या रोज शेतमालाचे दर समजतील. या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न मक्याचे कणसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला काही बदल या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळत नाही आहे. अठरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर दरामध्ये अठरा रुपये किलो ते वीस रुपये किलो या ठिकाणी मक्याच्या कणसासाठी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आंबा पाहायला मिळते. तर एक डझनाची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस कोकणचा राजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर कमीत कमी चारशे रुपये डझन ते पाचशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला एका डझनाची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चिक्कूची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चिक्कूसाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर चिक्कूसाठी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता अंजीर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज अंजिरासाठी कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी बॉक्स पॅकिंगमध्ये आपल्याला अंजीर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला खरबूज पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारची या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता पाठीमागे आपण तृप्ती रत्नागिरी हापूस या ठिकाणी आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कॅरेटमध्ये पण कच्चा आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आंब्याचे सीझन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आवक आहे. त्याचबरोबर आंब्याचे दरही या ठिकाणी आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता पपई आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी सात रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तोतापुरी आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. तर कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलो या ठिकाणी तोतापुरी आंब्यासाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फणसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर या ठिकाणी क्वालिटीनुसार आपल्याला दरही आज आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फणसासाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर मिळतोय. तर चांगल्या फणसासाठी चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाहू शकता फणस जे आहे ते चांगल्या क्वालिटीचे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता डाळिंब जे आहे ते कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डाळिंब पाहायला मिळते. तर आज डाळिंबासाठी कमीत कमी चाळीस रुपये किलो ते जास्तीत जास्त एकशे वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपलं आपण पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ही कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डाळिंब पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज लिंबासाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर लिंबांची आवक वाढलेली आहे, त्याचबरोबर दरामध्येही आपल्याला घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता काकडी जे आहे ते आपलं बदला काकडी या ठिकाणी आपल्याला माल पाहायला मिळते. तर कमीत कमी बदला मालासाठी कमीत कमी पाच रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर बदला मालासाठी आज दर कमी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो काकडीसाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडीची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी भेंडीसाठी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी भेंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता वांग्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर वांग्याचे दर आपल्याला आज या ठिकाणी कमी पाहायला मिळतात. तर वांग्यासाठी आज कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला वांग्याचे दर पाहायला मिळतात. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी वांगा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटो आहे तो चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर टोमॅटोसाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला टोमॅटो पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता बीट जे आहे ते आपल्याला कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बीट पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी बीट आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये घोसावळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला घोसावळीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गाजर पाहायला मिळते. तर आज गाजरासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गाजर पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी कारला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला का कारले पाहायला मिळते. या ठिकाणी आपण काकडी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता डेमसाची क्वालिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला डेमसासाठी रेट पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबी या ठिकाणी आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर कोबीसाठी आज कमीत कमी सात रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी कोबी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळते आज. या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचावन्न रुपये किलो या ठिकाणी आपल्याला भुईमुगाच्या शेंगासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पण या ठिकाणी आपल्याला चांगली पाहायला मिळते. तर आज शेवग्याच्या शेंगासाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगाची मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे आज मिळालेला आपल्याला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पुणेरी गवार पाहायला मिळते. तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारीच्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कैरीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता चवळीची शेंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चवळीच्या शेंगासाठी आज कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावर आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर फ्लावरसाठी आज कमीत कमी दहा रुपये किलो क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर या ठिकाणी आज पाहायला मिळतो.
या ठिकाणी आपण पाहू शकता आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर एक नंबर क्वालिटीमध्ये आले आज जे आहे ते आज जास्तीत जास्त शंभर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आल्यासाठी आज कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त शंभर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याला चांगला दर या ठिकाणी शंभर रुपये किलो या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथी जी आहे ते आपल्याला मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज आपल्याला कमीत कमी सात रुपये ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कोथिंबीर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरीसाठी आज आपल्याला आठ रुपये ते जास्तीत जास्त पंधरा रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर विलायती कोथिंबीरीसाठी आपल्याला जास्तीत जास्त सहा रुपये ते जास्तीत जास्त आठ रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शापूची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज शापूसाठी कमीत कमी सात रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळते. तर शापूची गड्डी पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी शापूची गड्डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, परंतु दर ही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर या कलिंगडासाठी आज काय दर मिळालेला आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ही आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पण पाहू शकता मोठ्या प्रमाणात ट्रक तसंच पिकअप या ठिकाणी आपल्याला गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळते. तर कलिंगडासाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा ते तेरा रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला आठ रुपये किलोपासून ते तेरा रुपये किलोपर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक, त्याचबरोबर गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गाड्यांच्या आवक बरोबर दरामध्येही आपल्याला या ठिकाणी बदल पाहायला मिळतो. तर आज बटाट्यासाठी कमीत कमी एकोणीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चोवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता बटाट्यांच्या गाड्यांची आवक जी आहे ते बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे आज. तर दरामध्येही चांगल्या प्रकारे घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी एकोणीस रुपये ते जास्तीत जास्त चोवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आज बटाट्यासाठी मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवी मिरची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर मिरचीचे हे दर आपल्याला कमी या ठिकाणी पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी कमी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मिरचीचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता डांगर जे आहे ते काशीफळ भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर डांगरसाठी आज आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी आपण पाहू शकता या ठिकाणी चांगली क्वालिटी आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर या ठिकाणी आज पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कांद्याच्या क्वालिटी आपण पाहू शकता, कमीत कमी आठ रुपये किलो चा चांगल्या कांद्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कांद्याचे दर हे आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. तर हा जो कांदा आहे तो आपल्याला दहा रुपये किलो ते आठ रुपये किलोच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार या ठिकाणी दर पाहायला मिळते. तर पाहू शकता हा चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर याचे दर सध्या कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कमीत कमी दहा ते बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जर कांदा असेल तर आपल्याला जास्तीत जास्त सोळा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याचबरोबर कांद्याचे दर हे आपल्याला अचानक कमी होताना पाहायला मिळत आहेत. तर क्वालिटी आपण पाहू शकतो, क्वालिटीबरोबरच क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगले एक नंबर क्वालिटीसाठी या ठिकाणी आपल्याला पंधरा रुपये किलो या ठिकाणी कांद्यासाठी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लसूण विभागामध्ये आपण आलेलो आहोत. तर आता आपण लसूण या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक आहे, त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण पाहायला मिळत आहे. तर पाहू शकता लसणाची क्वालिटी आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी लसूण पाहायला मिळते. तर कमीत कमी लसणासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये जर लसूण असेल तर आपल्याला एकशे चाळीस रुपये किलो ते दोनशे चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर याचबरोबर या ठिकाणी पण आपण पाहू शकता, तर हा जो लसूण आहे तो एक नंबर क्वालिटीमध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये हा लसूण आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये या ठिकाणी लसूण पाहायला मिळतोय. तर या लसणासाठी जास्तीत जास्त दोनशे चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर कमीत कमी लसणासाठी दर साठ रुपये किलोपासून ते लो क्वालिटीमध्ये एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लो क्वालिटीमध्ये लसणासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाकळीसाठी आपल्याला पाहू शकता, पाकळीसाठी आपल्याला कमीत कमी चाळीस रुपये किलो ते ऐंशी रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे लसणासाठी.